नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. Police Bharti Update, भरती कधी होणार, डिसेंबरमध्ये की अगोदर जाहिरात येणार आहे? आजची बातमी किती खरी आहे? आजच्या एक पेपरवर बातमी प्रकाशित झालेली आहे, त्या बातमीमध्ये काय सांगण्यात आलं आहे आणि नेमकी सध्याची वस्तुस्थिती काय, संपूर्ण पुराव्यासहित HELPING GANESH तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर चला त्या बातमीची आपण चिरफाड करणार आहोत. आपल्याजवळ काही पुरावे आहेत आणि ती बातमी कशा प्रकारे खोटी आहे ते तुम्हाला मी सांगतो. तर हीच बातमी मित्रांनो आपण स्क्रीनवर बघू शकताय. दिव्य मराठीची बातमी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस आजची. काय सांगितलं बातमीमध्ये की जोरदार तयारी सुरू, सध्याची चौदा हजार चारशे एकाहत्तर पदांची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश. पोलीस भरती दुसरा टप्पा डिसेंबरात, जिल्ह्यात दीडशे जागा होतील उपलब्ध, अशा प्रकारची ती बातमी होती. तर बघू शकतो आपण. तर ही जी बातमी आहे तर आपण बघायला गेलो तर काय सांगितलं, सध्या चौदा हजार चारशे एकाहत्तर पदं, तर ही तर हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण सध्याची भरती ही कितीची सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची, त्यामुळे ही चूक इथं एक झाली. त्याच्यानंतर पोलीस भरती दुसरा टप्पा डिसेंबरमध्ये होईल असं त्यांचं म्हणणं आहे आणि जळगाव जिल्ह्यात दीडशे जागा ह्या रिक्त आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपण सविस्तर चर्चा करणार आहोत आणि काही पुरावे दाखवणार आहोत तुम्हाला. तर गृह विभागाने विविध विभागांकडून आ-, अहवाल मागितलेला आहे, हे आपल्याला माहीत आहे. तर चला बातमीमध्ये काय नेमकं, तर बघा, राज्यात गेल्या दोन वर्षात पस्तीस हजार पोलीस शिपाई पदांची भरती झाली, मान्य आहे आपल्याला. आता पुन्हा डिसेंबरमध्ये साडेसात हजार पदांची मेगा भरती घेण्यात येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि जळगाव जिल्ह्यासाठी जवळपास दीडशे जागा उपलब्ध होणार आहेत आणि चालू वर्षातील पहिल्या टप्प्यात झालेल्या भरतीतून जिल्ह्यात एकशे सदोतीस पदे भरली गेली आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपल्याला आता तर बघायचं आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये किती पदं रिक्त आहेत ते आपली त्याची माहिती आपल्याकडं आपल्याकडे ऑफिसला आलेली आहे. तर चला आपण बघूया. त्याच्यानंतर पुढं त्या बातमीमध्ये सांगितलं की पहिला टप्पा लवकर संपवा, हा सांगितलं की लवकरात लवकर सध्याची चौदा हजार चारशे एकाहत्तर सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती हे ते हा भरती पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. तर मित्रांनो, जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर ही काही भरती नसते, आपल्याला माहीत आहे. ही पोलीस शिपाई पदांची भरती ही गृह विभागाकडे असते आणि प्रत्येक घटक प्रमुख हा त्या जिल्ह्याचा एस पी किंवा एस आर पी गटाचा समादेशक आणि सिटीमध्ये आयुक्त असतो. जिल्हाधिकाऱ्याचा काहीही विषय मित्रांनो याच्यामध्ये येत नाही. हे पहिली आपण गोष्ट क्लिअर करून घ्यायची. तर भरती कधी पडू शकते, तर मला सांगा डिसेंबरमध्ये जाहिरात टाकून काय फायदा होणार आहे सरकारचा? सरकारला निवडणुकीच्या तोंड एक मिनिट, तर सॉरी मित्रांनो, मला कॉल आला होता. तर बघू शकता आपण की जिल्हाधिकाऱ्यांचा यात काही विषय येत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला मी काही पुरावे दाखवतोय. आपण बघू शकता माहितीच्या अधिकारामध्ये एक माहिती घेतली होती की पोलीस अधीक्षक कार्यालय जळगाव यांच्या आस्थापनेवर दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त होणारे पोलीस शिपाई यांची पदे किती आहेत. तर त्या माहितीमध्ये आपल्याला असं आढळून आलं आहे की त्रेसष्ट पोलीस अंमलदारांची पदं हे अवेलेबल होणार आहेत. किती? त्रेसष्ट. त्यामुळे जी आजची बातमी सांगण्यात आली होती ती काय होती, दीडशे जागा जवळपास. तर ही पूर्णतः चुकीचं आहे, दीडशे जागा नाही आहे, त्रेसष्टच जागा या जळगावला रिक्त होत आहेत. चार दोन जागांचं मागं पुढं होऊ शकतं, परंतु दीडशे जागा तर त्याच्या रिक्त नाही आहे. दीडशे जागा आहे म्हणजे अर्ध्या पण जागा रिक्त नाही दीडशेच्या. त्याच्यामुळे ही बातमी कोणी लावली, का लावली हे आपल्याला काही माहीत नाही आहे, परंतु योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आपण नेहमी करत राहतो. त्यामुळं डिसेंबरमध्ये जर जाहिरात देऊन सरकारचं काही याच्यामध्ये भलं होणार नाही आहे. सरकारला निवडणुकीच्या अगोदर परत एक जाहिरात टाकून द्यायची आहे. भलेही प्रक्रिया डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये नंतर होईल होत बसेल, परंतु जाहिरात अगोदर टाकायची आहे. निवडणुकीच्या तोंडावर जाहिरात अगोदर येऊ शकते. त्याबाबतचे ऑफिशियल अपडेट जसे काही येतील आपल्यापर्यंत, जी काही माहिती सूत्रांच्या मार्फत येते शंभर टक्के आपण ते देण्याचा प्रयत्न करणारच आहोत मित्रांनो. त्यामुळे नेहमी बघत राहायचं HELPING GANESH, कारण प्रत्येक गोष्ट फोडून नेमकी त्याचं काय सुरू आहे सध्या गृह विभागाचं, आपल्या सूत्रांच्या माहितीनुसार नेमकी काय परिस्थिती आहे, सर्व गोष्टी तुम्हाला मी सांगत असतो. मागंसुद्धा आठ दिवसापूर्वी सांगितलं होतं की भरती पडण्याची चान्सेस आहे. त्याच्यानंतर परवा दिवशी पत्र आलं आणि त्याच्यानंतर ही आजची बातमी. तर पत्र जोपर्यंत आलं नाही त्यापर्यंत बातमी कोणाची आली का पेपरची नाही. ज्या वेळेस आपल्याला ज्या काही सूत्रांच्या माहितीनुसार आठ दिवसा अगोदर माहिती कळतं, ते पेपरवर ते जाहीर झाल्यावर कळतं आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, सध्या काय सुरू आहे काय नाही, उद्या सविस्तर तुम्हाला सांगण्यात येईल, एक माहिती आपल्यापर्यंत येणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर सांगण्यात येईल की नेमकी जाहिरात कधी पडेल. धन्यवाद.